सर्वांना नमस्कार. मीराबाई भाग दोन. छळ. गोष्ट कर्णोपकर्णी सगळीकडे पसरली. मीराबाईच्या दर्शनाला अकबर बादशहा आला होता. त्याने मीरेला प्रणाम केला व बहुमूल्य रत्नहार दिला. राणा रतनसिंहाला ही गोष्ट कळली. तो क्रोधाने वेडा झाला. आपली प्रतिष्ठा धुळीस मिळाली असे त्याला वाटले. मोगल बादशाह राजपुतांच्या भूमीतच नव्हे तर केंद्रात शिरून जिवंत परत जातो म्हणजे काय? त्यात आणखी त्याने राजपूत स्त्रीच्या पायांना का असेना पण स्पर्श केला. यापेक्षा आम्हाला अधिक लज्जास्पद काहीच असू शकत नाही असे विचार त्याच्या मनात उफाळू लागले. हे सगळे मीरेमुळे घडले. तिच्या रूपाने आमच्या घरात अवदसाच शिरली आहे. ती आमच्या कुळाचा सत्यानाश करायला निघाली आहे. कशाही रीतीने हिचा काटा काढलाच पाहिजे. तेव्हापासून मीरेचा छळ सुरू झाला. तिला कैद्यासारखे वागवण्यात येऊ लागले. तिला अगदी हलक्या दर्जाचे अन्न दिले जाई. अनेकदा तिला उपाशी ठेवले जाई. लहान मोठे लोक येऊन तिच्यासंबंधी काहीही अभद्र बोलत, पण ती कोणालाही उलटून उत्तरेही देत नसे. ती शांतपणे सगळे काही सहन करी. अगदी असह्य झाले तर श्रीकृष्णाच्या चरणी लोळण घेई आणि त्याला आपले दुःख सांगे. रतनसिंहाने आणि त्या साथीदारांनी मीरेला जीवे मारण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण देवतारी त्याला कोण मारी याचाच सर्वांना प्रत्यय आला. मीरेने आपल्या कवनात असे काही जीवावरचे प्रसंग वर्णन केले आहेत. राणाजींनी मीरेकडे फुलांनी भरलेली टोपली पाठवली. फुलाखाली साप ठेवण्यात आला होता. मीरा फुले घेण्यासाठी हात घालील, तिला साप चावेल आणि ती मरेल. आपण पुन्हा नामानिराळे, असा हा कट होता. पण काय चमत्कार! कसे कोण जाणे, मीरेचा हस्तस्पर्श होताच त्या सापाचे गंडकी शिलेत अर्थात शाळीग्रामात रूपांतर झाले. दासीने हे सगळे राज राणाजींना सांगितले. राणाजी आणखी रागावले, चरफडले. त्यांनी दुसरा उपाय योजला. त्यांनी मीरेकडे चांदीच्या फुलपात्रात केशरी दूध पाठवले. त्यात त्यांनी गुपचूप विष कालवले होते. मीराबाईने ते शांतपणे प्राशन केले. तिला काहीही पीडा झाली नाही. राणे भेजो विष का प्याला, पीते मस्त होई, अब तो मेरा राम नाम दूसरा न कोई. दासीने हे सगळे राणाजींना सांगितले तेव्हा ते अधिकच भडकले. त्यांनी एक सूर्यासूर्यांची शय्या तयार करवली. ती शय्या मीराच्या झोपण्याच्या जागी ठेवण्यात आली. वर तिची नेहमीची चादर पसरण्यात आली. थकली भागली मीरा रात्री अंधारात शय्येवर आपले शरीर झोकून देईल आणि मग तीक्ष्ण अणकुचीदार सुरे ठाई ठाई तिच्या शरीरात घुसतील व तिचा तत्काल मृत्यू ओढवेल असा राणाने विचार केला. पण काय चमत्कार घडला पहा. त्या शूलशय्येचे रूपांतर एकाएकी पुष्पशय्येत झाले. हे सर्व ईश्वराच्या कृपेने घडले, गिरिधर गोपालाच्या कृपेने घडले असे मीरेने आपल्या अनेक भजनात म्हटले आहे. एका गीतात ती म्हणते, मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई, जाके शिर मोर मुकुट मेरो पति सोई, तात मात भ्रात बंधू अपना नहीं कोई, छोड दई कुल की कान क्या करेगा कोई, संतन ढीग बैठ बैठ लोक लाज खोई. असुअन जल सींच सींच प्रेम बेल बोई, अब तो बेल फैल गई आनंद फल होई. आई मैं भक्ती जान जगत देख मोही, दास मीरा गिरिधर प्रभू तारो अब मोही. अर्थ, एकमात्र गिरिधर गोपाल श्रीकृष्णच माझा आधार व माझे सर्वस्व आहेत. ज्याच्या डोक्यावर मोरपिसांचा मुकुट आहे तो श्रीकृष्णच माझा पती आहे. वडील, आई, भाऊ, इतर नातेवाईक किंवा कुळाचे आणि जातीचे लोक कोणीही आपले नसतात. मी माझ्या कुळाच्या सर्व सीमा ओलांडल्या आहेत. आता माझे कोण काय करू शकणार आहे? साधू संतांजवळ बसून मी खोटी लाज, लोक काय म्हणतील ही भीती टाकून दिली आहे. भक्तीच्या वेलीला मी अश्रूंचे पाणी घातले आहे. आता ही वेल खूप फोफावली आहे. आता या वेलीवर आनंदरूपी फळ लागले आहे. मी या जगात भक्तीची व ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठीच आहे, पण विनाकारण मी सांसारिक मोहात सापडले. हे गिरिधर गोपाला, ही मीरा तुमची दासी आहे. तुम्हीच तिला तारा, तुम्हीच तिचा उद्धार करा. आत्महत्येचा प्रयत्न. स्वतः राणा रतनसिंह थोडासा पापभीरू होता. मीरासारख्या भक्त स्त्रीला आपण मारले तर लोक काय म्हणतील असे त्याला वाटत होते. स्त्री हत्या, त्यातून भक्त स्त्रीची हत्या केल्याने मोठे पाप लागेल असेही त्याला वाटत होते. त्यामुळे त्याने उघड मारेकरी न पाठवता असे गुप्त प्रयत्न केले, ते सगळे असफल झाले. तेव्हा तो म्हणाला, कुळातले सगळे तिचा अपमान करतात, तरीही ती कशाला बरे जगते? तिला मारण्याचे आम्ही जे प्रयत्न केले ते तिला समजले नाहीत का? कुळाची लाज वाचवण्यासाठी वास्तविक तिने स्वतः होऊनच मरण पत्करले पाहिजे. कुलनाशी कुठली, कोठेतरी जाऊन जीव का देत नाही? राणाजीचे उद्गार मीरेच्या कानी पडले. तिने विचार केला, आपल्यामुळे जर घराण्याला कलंक लागत असेल तर आपण कशाला बरे जगण्याचा आग्रह धरावा? त्यापेक्षा मेलेलेच बरे. कोण जाणे, मेल्यावर आपल्याला कायमच्या ईश्वराकडे राहता येईल. तिने मरायचे ठरवले. ती नदीकाठी एकांतस्थळी पोहोचली. खाली डोह होता. एका मोठ्या दगडावर उभी राहून तिने हात जोडले. ती म्हणाली, श्रीकृष्णा, गिरिधर गोपाला, मला ह्या देहाची मुळीच आसक्ती नाही. माझे सर्व काही मी तुझ्यावर सोपवले आहे. ही पहा, मी तुझ्या चरणाशी आले. असे म्हणून मीरेने उडी मारली. पण मोरमुकुट पितांबरधारी कृष्ण कन्हैयाने तिला वरच्यावर झेलले. काठावर आणून तो तिला म्हणाला, मीरे, आत्महत्या करणे पाप आहे. भक्तिमय जीवन जगण्यासाठी आणि भक्तीचा प्रसार करण्यासाठीच तुला मी हा देह दिला आहे.
तुझ्या हातून अजून पुष्कळ सत्कार्य व्हायचे आहे. तू वृंदावन येथे जा. गृहत्याग. आहा हा, प्रत्यक्ष भगवंताने मला आदेश दिला. त्याने मला माझ्या जीवनाचा हेतू सांगितला. काय सुंदर ते रूप! आता प्रभूने सांगितल्याप्रमाणे मी करणार. मीरा नाचू लागली, गाऊ लागली, नवी नवी भजने रचू लागली. शेकडो लोकांना ती ऐकवू लागली. ती राजवाड्याबाहेर पडली. चित्तोड, मेवाड, राजस्थान सर्व काही तिने सोडले. पायी फिरत फिरत ती वृंदावन येथे आली. श्रीकृष्णाच्या लीलाभूमीत ती आली. तिच्या आनंदाला सीमा उरली नाही. तिने येथील धूळ मस्तकी लावली. तिने साष्टांग नमस्कार केला. ती तेथील धुळीत बसली आणि लोळली. आहाहा, श्रीकृष्णाच्या चरणकमलांनी पवित्र झालेले हे रस्ते, हे धुलीकण, हे वातावरण, असे उद्गार तिच्या मुखातून वारंवार निघू लागले. तिला प्रत्येक झाडाखाली नटनागर, मुरली मनोहर श्रीकृष्णाची छबी दिसू लागली. ती प्रत्येक झाडाला प्रणाम करू लागली. तिला वाऱ्याच्या लहरीतून बासरीचे मंजूळ स्वर ऐकू येऊ लागले. जिथे गाय तिथे गोपाल असे म्हणून ती त्यांच्या मागे धावी. तिला जिकडे तिकडे श्रीकृष्ण दिसू लागले. ती गायीच्या कळपात उभी राहिली. गायी तिच्या भोवती फेर धरून उभ्या राहिल्या. त्या तिचे गाणे तन्मयतेने ऐकू लागल्या. आसपास शेकडो लोक जमले व ते विलोभनीय दृश्य पाहू लागले. अनेकांना मीरेच्या ठिकाणी मोरमुकुटधारी श्रीकृष्ण असा चमत्कार अनेकांनी पाहिला. मीरा म्हणाली, श्रीकृष्ण आता माझा झाला आहे, पूर्णपणे माझा झाला आहे. मी मुळी त्याला विकतच घेतला आहे. माई मैंने गोविंद लीना मोल, कोई कहे हलका कोई कहे भारी, लिया तराजू तोल. माई मैंने गोविंद लीना मोल, कोई कहे सस्ता कोई कहे महंगा कोई कहे अनमोल, माई मैंने गोविंद लीना मोल. वृंदावन की कुंज गली में लिया बजा के ढोल, माई मैंने गोविंद लीना मोल. मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, पूर्व जन्म के बोल, माई मैंने गोविंद लीना मोल. एकमात्र परमपुरुष. वृंदावनात शेकडो साधुसंत राहतात. तेथे त्यांचे मठ आहेत आणि मंदिरेही आहेत. त्या काळात तेथे जीव गोस्वामी नावाचे एक साधू राहत होते. त्यांच्या मठात श्रीकृष्णाची सुंदर मूर्ती होती. तिचे दर्शन घेण्यासाठी मीरा जेव्हा दाराशी आली तेव्हा तिला दारावर अडवण्यात आले. द्वारपाल म्हणाला, क्षमा करा, येथे फक्त पुरुषांनाच प्रवेश आहे. स्त्रियांना आत सोडण्याची आम्हाला अनुमती नाही. ते ऐकून मीरा हसली व म्हणाली, असे आहे का? मी तर ऐकले होते की येथे वृंदावनात फक्त एकच पुरुष आहे, तो म्हणजे परमपुरुष श्रीकृष्ण आणि बाकी सर्व गोपी आहेत.
ते शब्द गोस्वामीजींनी ऐकले. त्यांच्या लक्षात आले की ही सामान्य स्त्री नाही. ते स्वतः बाहेर आले. मीरेसमोर ते हात जोडून उभे राहिले. ते म्हणाले, क्षमा करा, हा नियम तुमच्यासाठी नाही. तुम्ही सर्व नियमांच्या व बंधनांच्या पलीकडे पोहोचला आहात. तुमच्या आगमनाने माझा मठ पवित्र होईल. घरी आणण्याचा प्रयत्न. मेवाडच्या राजनैतिक परिस्थितीमध्ये पुष्कळच परिवर्तन घडले. रतनसिंह जाऊन उदयसिंह गादीवर आला. तो थोडासा शांत व विचारी होता. त्याला आपले आसन बळकट करायचे होते. मीरेची कीर्ती दिवसाला दुप्पट म्हणतात तशी वाढत होती. मोठमोठे साधुसंत तिला मान देत होते. हजारो भक्त तिची भजने लिहून घेत होते व पाठ करीत होते. अशा भक्तश्रेष्ठ मीरेचा येथे छळ करण्यात आला आणि तिला राज्याबाहेर हकलून देण्यात आले, हे फार वाईट कृत्य घडले असे उदयसिंहाला तीव्रतेने वाटू लागले. त्याने मंत्र्यांशी विचारविनिमय केला. मंत्र्यांनी मान्यता दिली. त्यांनी मीरेकडे दूत पाठवले. दूत म्हणाले, अहो भक्तश्रेष्ठ मीरादेवी, झाल्या प्रकाराबद्दल राणाजींना फार दुःख आहे. चुकीचे परिमार्जन करण्याची संधी आपण त्यांना द्यावी अशी त्यांची इच्छा आहे. आपण आपल्या हक्काच्या घरी परत यावे अशी त्यांची आपणास प्रार्थना आहे. आपल्याला तेथे कोणताही त्रास होणार नाही. आपली तेथे उत्तम व्यवस्था राहील. आपण परत चलावे. मीरा म्हणाली, दूतांनो, हा श्रीकृष्णाचा प्रसाद राणाजींना नेऊन द्या. त्यांना म्हणावे, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. माझ्याबद्दल म्हणाल तर मी तेथे सुखात होते आणि येथेही सुखात आहे. माझा कोणावरही राग नाही. भक्ताची परीक्षा पाहण्यासाठी प्रभू नेहमीच संकटे पाठवीत असतात. संकटे हाही ईश्वराचा कृपाप्रसाद असतो. आता मला मागे फिरणे नाही. आता सगळे जग हेच माझे घर. देवाचे नाव हेच माझे धन. तुम्हावर प्रभूची नित्य कृपा असो. प्रणाम. ते दूत परत गेले. राणाजींनी पुन्हा मोठे अधिकारी पाठवले. त्यांना मीराबाई वृंदावनात आढळली नाही. त्यांनी विचारपूस केली. लोक म्हणाले, कोणालाही न सांगता मीराबाई एकाएकी येथून नाहीशा झाल्या. त्या कोठे गेल्या असतील? बद्रीनारायणाची यात्रा करण्याचे त्यांच्या मनात होते. ते अधिकारी परत गेले. राणाजींनी दूत पाठवून शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना मीरादेवीचा पत्ता लागला नाही. द्वारकेत शेवट. उत्तर आयुष्य श्रीकृष्णाची लीलाभूमी द्वारका होती. मीराबाई तेथे गेली व एकांतात राहून भक्ती साधना करू लागली. पण फूल पानात दडलेले असले तरी त्याचा सुगंध सर्वत्र पसरतो. सोने मातीत पडले तरी चमकते. अग्नी लपवण्याचा प्रयत्न केला तरी त्याचे तेज लपत नाही. त्याप्रमाणे मीरादेवींची कीर्ती पुन्हा सगळीकडे पसरली. मीरादेवी द्वारकेत असल्याचे राणाजींना कळले. त्यांनी पाच विद्वान ब्राह्मण मीरेला आणण्यासाठी द्वारकेला पाठवले. त्यांनी मीरेला पुष्कळ विनवले.
पण मीरेने त्यांना स्पष्ट नकार दिला. त्यांनी शेवटचे शस्त्र उगारले. ते म्हणाले, तुम्ही जर येणार नाही तर आम्ही तुमच्या पर्णकुटीच्या दारासमोर बसून राहू. आम्ही प्राणत्याग करू. मग तुम्हाला ब्रह्महत्येचे पाप लागेल. मीरा त्यांना म्हणाली, ब्राह्मण तर सगळ्या समाजाला ब्रह्मपदी नेतात. तुम्ही मला परब्रह्मापासून दूर करू इच्छिता. तुम्हाला ब्राह्मण कसे बरे म्हणावे? पण तुम्ही एवढी निकड दाखविता आहात तर आजच्या दिवस वाट पहा. उद्या मी माझ्या गिरीधर गोपाळाला, कृष्ण कन्हैयाला, रणछोडरायाला विचारते आणि मग काय ते सांगते. ब्राह्मणांना वाटले आपण बाजी जिंकली, मीरा आपल्याबरोबर येणार, राणाजी आपल्याला इनाम देणार. अशा विचाराने ते सुखाने झोपले. दुसऱ्या दिवशी उठून पाहतात तो मीरा त्यांना कुठेच दिसेना. ते पर्णकुटीच्या आसपास पुष्कळ हिंडले, पण त्यांना मीरा दिसली नाही. ते रणछोड रायाजींच्या मंदिरापाशी आले. तेथे त्यांना मीरेची एकतारी, चिपळ्या, जपमाळ, अंगावरची शाल हे सगळे दिसले, पण मीरेचा मात्र शोध लागू शकला नाही. कोणी म्हणाले मीरा अंतर्धान पावली. कोणी म्हणाले सूर्योदयाच्या वेळी आम्हाला एक दिव्य ज्योत सूर्यामध्ये शिरताना दिसली. कोणी म्हणाले भगवान श्रीकृष्णाने तिला उचलून घेतले. अमर मीरा. मीरा देहाने नाहीशी झाली, पण कीर्तीने अमर झाली. इसवी सन पंधराशे सत्तेचाळीसमध्ये ती परमेश्वरचरणी विलीन झाली. मीराने कृष्णभक्तीचा नवा आदर्श प्रस्थापित केला. तिने जगाला स्त्रीचे सामर्थ्य दाखवले व संगीताची लयलूट केली. राग गोविंद व राग मीरा मल्हारा यासारख्या नव्या रचना तिने दिल्या. तिने चारशे रसमधुर गीते आम्हाला दिली. चारशे वर्ष झाली आजही ती गायली जात आहेत. जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत ती गायली जातील. मीरा तर अमर आहेच, पण जे तिच्या गीतांचे वाचन, गायन, मनन, चिंतन करतात तेही अमृतप्राशन करतात व अमर होतात. धन्यवाद.